रामकृष्ण बारमध्ये 2 इसमांवर जीवघेणा चाकू हल्ला, एक गंभीर जखमी. pusad शहरातील हिरो शोरूमजवळ असलेल्या रामकृष्ण बारमध्ये 2 युवकांवर 2 जणांनी मिळून जीवघेणा चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सद्यस्थितीत दोघांनाही लाईफलाईन येथे भरती करण्यात आले असून यामधील एका युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. सविस्तर बातमी अशी की कार्ला रोडवरील हिरो शोरूमजवळ असलेल्या रामकृष्ण बारमध्ये आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 8 वाजताच्या सुमारास निखिल करतारसिंग राठोड वय 36 वर्ष व किरण उर्फ रुपेश वाघमारे वय 28 वर्ष, दोघेही राहणार श्री गुणवंतराव देशमुख महाविद्यालयाजवळ श्रीरामपूर pusad हे बारमध्ये गेले असता संभाजीनगर pusad येथील अंदाजे 23 वर्षीय राजा नामक इसम व एक अज्ञात व्यक्ती दोघे तिथे आले. या चौघांचा एकमेकाशी बोलण्या बोलण्यातून वाद निर्माण झाला. अशातच राजा नामक व्यक्तीने त्याच्या जवळील धारदार चाकूने निखिल करतारसिंग राठोड याच्यावर हल्ला चढविला. यामध्ये निखिलच्या डाव्या बाजूच्या पोटावर गंभीर वार करण्यात आले. निखिल राठोडला वाचवण्यासाठी मधात आलेल्या रुपेश उर्फ किरण वाघमारे याच्यावर सुद्धा त्या धारदार चाकूने त्याच्या डाव्या हातावर सपासप वार केले. यामध्ये निखिल आणि रुपेश उर्फ किरण दोघेही गंभीर जखमी झाले. मारणारा व्यक्ती घटनास्थळावरून फरार झाला आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या निखिल आणि रुपेश यांना तात्काळ लाईफलाईन येथे आणण्यात आले असून निखिलच्या पोटाला खोल वार असल्यामुळे त्यास ICU मध्ये भरती करण्यात आले आहे व रुपेश उर्फ किरणच्या हाताची रक्तस्राव अजूनही सुरूच आहे. घटनेची सविस्तर माहिती लवकरच प्रकाशित करण्यात येईल. बघत रहा the times of Pusad.